नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. स्वर्गीय ranjit nimbalkar sir यांच्या प्रकरणाला आता 2 महिने पूर्ण झाले. या प्रकरणातील अनेक घडामोडी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवल्या आहेत. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे देखील होताना पाहायला मिळत आहेत. बैलाच्या आर्थिक व्यवहारातून रणजित निंबाळकर सरांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. गौतम काकडे यांच्या निंबूत या गावी ते गेले असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती गोळ्या झाडण्यात आल्या. त्यानंतर गौतम काकडे, त्यांचे वडील शहाजी काकडे व अन्य एक आरोपीला पोलिसांनी अटक केली. ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत. असं असलं तरी या प्रकरणामध्ये पहिल्यांदा शहाजी काकडे यांनी जामिनासाठी अर्ज केला. मात्र न्यायालयाने गौतम काकडे यांचे वडील शहाजी काकडे यांचा जामीन अर्ज फेटाळला. त्यानंतर काही दिवसापूर्वीच ज्या बैलामुळे हे संपूर्ण प्रकरण घडलं तो म्हणजे सुंदर बैल. या सुंदर बैलासाठी न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली. सुंदर बैल हा निंबाळकर यांच्या परिवाराला मिळावा यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेचं पुढं काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या सुंदर बैलासाठी न्यायालयामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली होती व त्या याचिकेच्या माध्यमातून सुंदर बैल हा निंबाळकर सरांना मिळावा यासाठी देखील मागणी करण्यात आली होती. परंतु न्यायालयाने असा कुठलाही बैल निंबाळकरांना थेट देता येणार नाही अशी भूमिका घेतली व त्यानंतर या प्रकरणामधील म्हणजेच व्यवहारातील तिघेजण म्हणजेच निंबाळकर सर, गौतम काकडे आणि संतोष तोडकर या तिघांचं म्हणणं आपण पहिल्यांदा ऐकून घेऊ व त्यानंतरच या बैलावरती आपण निर्णय देऊ असं न्यायालयाने भूमिका घेतली. त्यानंतर संतोष तोडकर यांनी आपलं म्हणणं न्यायालयात मांडलं. निंबाळकर सरांकडून देखील आपलं म्हणणं कोर्टामध्ये मांडण्यात आलं. मात्र गौतम काकडे यांनी आपलं म्हणणं मांडण्यासाठी काही वेळ द्यावा अशी देखील भूमिका घेतली. त्यामुळे न्यायालयाने त्यांना वेळ वाढवून देत हा निकाल राखून ठेवला. मात्र एक धक्कादायक बाब समोर येत आहे. खरं तर हा खुलासा देखील एका यूट्यूब चॅनलवरती एका पत्रकाराने केला आहे. संतोष तोडकर यांनी न्यायालयामध्ये हा बैल निंबाळकर सरांना देऊ नये अशी याचिका केली. अशी मागणी त्यांनी थेट न्यायालयात मांडल्यामुळे एकच खळबळ उडाली. मात्र आता यूट्यूबवरती एका पत्रकाराच्या दाव्यानुसार स्वतः निंबाळकर सर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी हा बैल घेण्यास नकार दिल्याची बातमी समजत आहे. खरं तर पहिल्यांदा जेव्हा संतोष तोडकर यांनी हा बैल निंबाळकर सरांना देऊ नये अशी भूमिका घेतल्यानंतर संतोष तोडकर यांच्यावरती लोक नाराज झाले होते. त्यानंतर अंकिता निंबाळकर यांनी स्वतः खुलासा करत हा बैल आम्ही घेणार नसल्याचं किंवा आम्ही आता कुठलाही त्या बैलावरती दावा सांगणार नाही अशी भूमिका घेतली. हा खळबळजनक दावा एका यूट्यूब चॅनलवरती पत्रकारांनी केला आहे व तो दावा कोणत्या व्हिडिओमध्ये केला आहे या संदर्भात त्या यूट्यूब चॅनलची लिंक देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याचबरोबर आता इथं स्पष्ट झालं आहे, यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी बैल घेण्यासाठी नकार दिला आहे. त्यामागे त्यांचं कुठलं वैयक्तिक कारण हे देखील असू शकतं, त्यामुळे त्यावरती अधिक भाष्य करणं आम्हाला देखील योग्य वाटत नाही. मात्र आपण देखील कमेंट करत असताना या प्रकारची संवेदनशील घटना लक्षात घेता कोर्टावरती किंवा संतोष तोडकर किंवा एकंदरीतच या प्रकरणावरती भाष्य करत असताना सभ्य भाषेमध्ये आपण देखील प्रतिक्रिया दिली पाहिजे. त्यामुळे कोर्टाच्या माध्यमातून येत्या काही दिवसामध्ये सुंदर बैलाबाबत काय निर्णय होतो हे तर कळेल. मात्र लोकांची अशी इच्छा होती की सुंदर बैल हा निंबाळकर सर यांच्या दावणीलाच गेला पाहिजे, अशी देखील आपण अपेक्षा करू की सुंदर बैल हा निंबाळकर सरांच्या दावणीला असायला पाहिजे. मात्र आता त्या संदर्भात पुढे काय होतं याविषयी देखील अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व वेळोवेळी या प्रकरणाविषयी आम्ही अपडेट देत राहू. हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मनपूर्वक धन्यवाद.